वर्णन करून तुमच्याशी बोलतो तर मगचपासून मला ज्या वेळेला पोलीस स्टेशन मधनं सोडलं तेव्हापासून माझा जीव असा कसावीच झाला होता मी कधी जातो आणि तुम्हाला सगळ्यांना भेटतोय मी तुमच्या सगळ्यांचे मनापासून आभार मानतो आपण जी काही सुरुवात केली होती मराठी आपल्या एका मराठी एकीकरण समिती मनसे आपण सगळ्यांनी सर्व पक्ष उभाठा या सगळ्यांनी मिळून आपण जी सुरुवात केली होती त्या सुरुवातीला यश आलंय पोलिसांनी कितीही दडपशाही केली आज सकाळपासून जवळजवळ दीड हजार आपल्या पदाधिकाऱ्यांना अटक केल्याच्या नंतरही तुम्ही सगळेजण एवढ्या मोठ्या संख्येने रस्त्यावर उतरलात आता असं पकडूया जर आपल्या कोणाला पकडलं नसतं आणि हा मोर्चा सुरळीत पार पडला असता तर मी खात्रीने सांगतो हा मोर्चा किमान पन्नास हजार लोकांचा झाला असता अशीच एकजूट आपण मराठी माणसासाठी दाखवूया आज तुम्ही जे केलं ते खूप महत्वाचं होतं मी नेहमी म्हणतो मागच्या पाच सहा दिवसापासून ही घटना जेव्हा घडली तेव्हापासून आमची जी काही चर्चा चालायची आज एकाने मोर्चा काढला उद्या दुसऱ्या मोर्चा काढले असतील आणि इथला जो एक आमदार आहे ढिकाळला <laughs> तो नेहमी सांगतो की मध्ये मराठी माणूस बारा पंधरा टक्के आहे जेवढे आहेत तेव्हा तुला पुरून उरणार एवढं नक्की एक चेतावणी देतो की ह्याच्या पुढे आमच्या नादाला लागायचा मराठी माणूस कोणाला ऐकणार आपली एकजूट आपली एकजूट आपली एकजूट मराठी माणूस आगे बढाव मराठीचा मंबईचा मीरा महिंदरचा आणि महाराष्ट्राचा छत्रपती शिवाजी महाराज की जय शिवाजी आपल्या आपण आपण सगळे आपण सगळे आजचं जे, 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 जे आंदोलन आहे हा ते आता पन, आपले आला, आपले आला आज आपण इथे थांबवूया आपल्याला हातू ये आपल्याला जे अवक्षेत होतं आज पोलिसांनी दबाव टाकल्याच्या नंतरही आपण सगळेजण एवढ्या मोठ्या संख्येने इथे आलात हा मेसेज अख्ख्या महाराष्ट्रात गेला जिथे कुठे असा दबाव टाकण्यात येईल तिथे असाच मराठी माणूस पुन्हा रस्त्यावरील हे त्यांना सगळ्यांना कळलं आता आज हे मिरा रोड आहे आता हे जर ठाण्यात घडलं असतं तर तुम्ही विचार करा काय घडलं असतं माझ्यासोबत राजन विजारे पण आहेत त्याचा अर्थ काय झाला असतं कळलं तुम्हाला त्यामुळे याच्यापुढे मराठी माणसाच्या नादाला कोणी लागेल त्यांनी लक्षात ठेवा आम्ही आता एकत्र होणार झालं आता याच्यापुढे मराठीसाठी आम्ही एकत्र आहोत आपण सगळे एकत्र राहू सर्व राजकीय पक्ष सर्व संस्था यांच्या सहभागाला आम्ही मराठी एकीकरण समितीच्या माध्यमातून धन्यवाद देतो आपण मराठी एकीकरण समितीच्या हातेला साथ देऊन आज या ठिकाणी सर्व पक्ष त्याबद्दल आपले आभार धन्यवाद धन्यवाद आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट